आणि आता मुख्यमंत्री Eknath shinde यांच्या शिवसंकल्प अभियानासंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. Eknath shinde यांचं Shivsankalp Abhiyan आज हिंगोलीमध्ये होतंय, मात्र त्यानंतर पुढचं अभियान आता रद्द करण्यात आलंय. आज हिंगोलीमध्ये सभा होणार आहे आणि त्यानंतर धाराशिव, परभणी आणि संभाजीनगरमध्ये सभा होणार होत्या, मात्र या सर्व सभा आता रद्द करण्यात आल्याची माहिती सध्या प्राप्त होते. मुख्यमंत्र्यांच्या शिवसंकल्प अभियानासंदर्भात एक मोठी घडामोड. Eknath shinde यांचं Shivsankalp Abhiyan आज हिंगोलीमध्ये पार पडतंय, मात्र त्यानंतर पुढचं अभियान हे रद्द करण्यात आलंय. आज हिंगोलीमध्ये मुख्यमंत्री Eknath shinde यांची सभा होणार आहे, मात्र त्यानंतर धाराशिव, परभणी आणि संभाजीनगरमध्ये काही सभा होणार होत्या, मात्र या सभा आता रद्द करण्यात आलेल्या आहेत. आवेश तांदळे आपल्याला या संदर्भात अधिकची माहिती देतात. आवेश, Shivsankalp Abhiyan आज हिंगोलीमध्ये होते, मात्र त्यानंतरच्या पुढच्या अभियान आणि सभा या रद्द करण्यात आलेल्या आहेत, काय कारण सांगितलं जात आहे?
Eknath shinde यांच्या आज एक विदर्भात आणि एक हिंगोलीत, एक मराठवाड्यात अशा दोन सभा होत्या. पण दोन तीन गोष्टी आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार आज आमदार अपात्र संदर्भात संध्याकाळी चार वाजता मिलिंद नार्वेकर हे निर्णय देणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर राज्याची सुरक्षा व्यवस्था आणि बाकीच्या गोष्टीकडे सुद्धा मुख्यमंत्री Eknath shinde यांच्या यांना लक्ष द्यावे लागणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बावीस तारखेला नाशिक दौऱ्यावर आहेत आणि त्या संदर्भात सुद्धा Eknath shinde यांनी स्वतः जातीने लक्ष घातले. यापूर्वी एक दोनदा ते नाशिकला जाऊन सुद्धा आलेले होते. त्यामुळे आणि तिसरा एक दावोसचा दौरा आहे, त्या संदर्भात यापूर्वी सह्याद्री Eknath shinde यांनी बैठका घेतल्या होत्या आणि पंधरा जानेवारी सूत्राच्या माहितीनुसार Eknath shinde हे दावोसला जाणार आहेत.
प्राप्त होते. आज हिंगोलीमध्ये मात्र सभा ही पार पडणार आहे, मात्र त्यानंतर होणाऱ्या धाराशिव, परभणी आणि संभाजीनगरमधील सभा या रद्द करण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.